Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका होऊन आता चार महिने झालेले आहेत आणि राज्य सरकार स्थापन होऊन शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्यभरामध्ये जोरदार मोहीम सुरू केली आहे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्याबरोबरच पक्ष संघटन मजबूत करण्यावरती संपूर्ण राज्यभरामध्ये या ठिकाणी भर दिलेला आहे. फलटण तालुक्यातही राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत. काहीच दिवसांपूर्वी, अगदी पंधरा दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फलटण तालुका अध्यक्षपदी श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी सौ प्रतिभाताई चेतन शिंदे यांच्या निवडी झाल्या. सातारा येथे या निवडी संपन्न झाल्यानंतर परवाच या फलटण येथे या ठिकाणी खासदार, राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटील यांच्या अध्यक्षतेखाली फलटण येथील डीएड चौक या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती संपन्न झाल्या आणि यामध्येच फलटण शहर अध्यक्षपदी गणेश भोई सर यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. भोई सरांनी या ठिकाणी आपली आता दुसरी इनिंग सुरू केलेली आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये पवित्र काम करून या ठिकाणी शहराध्यक्षपदी, ओबीसी शहराध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली आहे आणि त्यांचं काम सुरू केलं आहे. सर, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, तुमची पहिली प्रतिक्रिया.
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम मी माझी निवड झालेली आहे, अ, ह्याचा मला सार्थ आनंद आहेच, पण ह्या निवडीमागे माननीय अजितदादा, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, अ, त्यानंतर अ, बाळासाहेब सोळसकर, नितीन काका पाटील खासदार, अ, आपल्या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील अ, व सगळ्यात ज्यांचा उल्लेख करावासा वाटतो की ज्यांनी माझ्या निवडीला अतिशय सिंहाचा वाटा ज्यांचा राहिलेला आहे आणि ज्यांच्या प्रयत्नामुळे माझी निवड ह्या पदावर झालेली झालेली आहे, ओबीसी सेल ओबीसी सेलच्या ह्या पदी फलटण शहराचा अध्यक्ष म्हणून श- जी माझी निवड झाली त्याच्या पाठीमागं अ, माननीय श्री शिवरूपराजे बाळराजे खर्डेकर यांचे फार मोठं योगदान आहे. तर मी मनपूर्वक ह्या सर्वांचं अतिशय आभार मानतो की माझी निवडी अ, निवडीवर त्यांनी विश्वास दाखवला, याबद्दल मी त्यांचं मनापूर्वक आ- आभार मानतो.
अ, खरंच सर, तर अ, गेल्या अनेक वर्ष तुम्ही शरद पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते तुम्ही म्हणून काम केलेले आहे आणि इतक्यातच आता अ, पवार साहेबांना सोडून अजितदादांकडे तुम्ही अ, या ठिकाणी पद घेताय, कसं वाटतंय या ठिकाणी?
अ, ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस साहेबांच्या नेतृत्वाखाली, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही माढा मतदारसंघात काम केलेले आहे. त्यावेळेस माझ्या आणि आम्ही स्वतंत्ररित्या काम केलेलं आहे की आम्ही स्वतः वैयक्तिक ज्यावेळेस धैर्यशील मोहिते पाटील निवडणुकीला उभा राहण्याच्या अगोदर त्यांनी सहा सात महिने प्रत्येक तालुक्यात येत होते, गाठीभेटी घेत होते आणि त्या गाठीभेटीत मी सुद्धा स्वतः असायचो, बाळासाहेब खलाटे पाटील असायचे. आणि एक प्रसंग सांगतो तुम्हाला की खासदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर एक महिना महिनाभर निंबोऱ्या या गावी प्रकाश रणवरेंच्या घरी एक जेवण ठेवलं होतं आणि ते अतिशय गुप्त पद्धतीचं जेवण ठेवलं होतं. मी पुण्याहून येत होतो आणि मला पुण्यात बाळासाहेब खलाटेंचा फोन आला की असे तुम्ही फक्त हे करा, निंबोऱ्यात थांबा, फलटणला जाऊ नका. पण म्हणलं जास्त काय बोललो नाही, माझ्याबरोबर माझ्या मिसेस होत्या, मी त्या तसंच माझ्या मिसेसला पुढं गा गाडीत पाठवलं, बा फलटणला पाठवलं आणि मी निंबोऱ्यात थांबलो. माझी वाट बघत बाळासाहेब खलाटे पाटील होते, त्यांनी गाडीवर टाकलं आणि डायरेक्ट प्रकाशराव रणवरेंच्या घरी तिथं जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. जवळ दोनशे तीनशे युवक होते त्या ठिकाणी. आणि भैयासाहेब आले त्यावेळेस मला कळलं की भैयासाहेबांना इथं बोलवलंय. म्हणजे इतक्या गुप्त मिटिंग त्यावेळेस झालेल्या आहेत. ह्याच्यात भैयासाहेब आणि फलटणमध्ये प्रकाशराव सुद्धा अनुभवी, प्रकाशराव रणवरे अतिशय अनुभवी कार्यकर्ते, डॉक्टर बोलटेच्या कुशीत त्यांनी काम केलेलं आहे आणि डॉक्टरचा एक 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 कार्यकर्ता अत्यंत कुशल काम करणार आहे आणि त्याचंच प्रतीक मला त्या दिवशी आलं. आणि जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर ज्यावेळेस नवनिर्वाचित खासदार आपले धैर्यशील मोहिते पाटील भैयासाहेब असे चालले होते, सगळ्यांची उत्सुकता एवढी ताणली होती की भैयासाहेब काय निर्णय देत नव्हते, उभा राहणार आहे का नाही. आणि सगळे म्हणत होते की भैयासाहेब तुम्ही उभा राहिला पाहिजे, आम्ही तुमच्या मागं आहे, फलटण तुमच्या मागं आहे, अशी सगळ्यांची तीव्र भावना होती. पण भैयासाहेब तिथं ओपन झाले नाहीत. पण माझं त्यांचं एक डोळ्यात, आम्ही दोघं एकमेकाच्या डोळ्यात बघत होतो. आणि ज्यावेळेस भैयासाहेब उठले आणि फक्त जाता जाता माझ्या कानापाशी आले आणि म्हणले, सर तुमच्या मनात आहे तेच होईल. आणि त्याच दिवशी दीड महिन्यापूर्वी मला कळलं होतं की भैयासाहेबांनी निर्णय घेतलेला आहे, पण काही निर्णय हे गुप्त ठेवायचे असतात. मग इतकं आमचं बॉन्डिंग धैर्यशील मोहिते पाटलांचं आणि आमचं बॉन्डिंग एवढं सखोल झालं होतं की त्यांनी जाता जाता माझ्या कानात सांगितले, सर तुमच्या मनात जे आहे तेच होईल. आणि मग मी नंतर जवळच्या मोजक्या कार्यकर्त्यांना सांगितलं की शंभर टक्के आपल्याला कामाला लाग लागावं लागणार आहे, भैयासाहेबची उमेदवारी ही निश्चित आहे. हे त्या दिवशीच निर्णय मला कळला होता दीड महिन्यापूर्वी. आणि नंतर मग पंधरा दिवसात त्यांचा प्रवेश झाला राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटात. ती पुढचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे.
हे सगळं ठीक आहे सर, पण आपण आपल्या तुमच्या दोन पहिली लिंग आता तुम्ही संपवली या शिक्षण क्षेत्रात आणि राजकारणात तुम्ही आलाय. या अगोदर तुम्ही शिक्षण क्षेत्रात कधी सुरुवात केली आणि राजकारणात तुमची कधी एंट्री झाली?
फिजिकल टीचर म्हणून मी शैक्षणिक क्षेत्रात सुरुवात केली. माझे आदरणीय कैलासवासी सुभाष काका बेडके यांनी मला त्या श्रीराम एज्युकेशन या संस्थेत काम करण्याची संधी दिली आणि त्या स ती संधी घेताना मी फिजिकल टीचर म्हणून काम करत असताना मला महाराष्ट्र राज्याने नॅशनल कोच म्हणून महाराष्ट्र राज्याचा एकोणीस वर्षाखालील संघाचा मी कोच मार्गदर्शक होतो. तीन तीन नॅशनल मी केलेले आहेत. श्रीराम एज्युकेशन संस्थेचं काम बघत असताना महाराष्ट्र राज्याचं अंडर नाईन्टीन सी के नायडूंचं क्रिकेटचं मी कोच म्हणून काम केलेलं आहे. दिल्ली, कोचीन आणि जम्मू काश्मीर अशा तीन ठिकाणी म माझ्या नेतृत्वाखाली नेतृत्वाखाली म्हणण्यापेक्षा माझ्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राची टीम यशस्वी झालेली आहे.
राजकारणात सर कधी तुमची एंट्री झाली नेमकी मग?
आता पाठीमागची आपण ज्यावेळेस मुलाखत घेतली त्यावेळेस माझ्या घरातच राजकारण शिजत होतं. माझे वडील ज्यावेळेस राजकारणात होते, सक्रिय राजकारणात होते, यशवंतराव महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या यांचे त्यांचे घनिष्ठ मित्रत्वाचे संबंध होते. बेडक्यांचे ते पाहुणे आहेत, बेडक्यांच्या घरी येऊन ते बसत होते, चर्चा होत होती. आणि त्यावेळेसच माझ्या घरी इंदिरा काँग्रेसचं त्या काळात पद मिळणं हे तसं सोपं काम नव्हतं. तर त्या काळात इंदिरा काँग्रेसचं चव्हाण साहेबांनी माझ्या वडिलांना तालुक्याचं उपाध्यक्षपद त्यावेळेस केलं. मग त्यावेळेपासूनच हा त्यावेळेपासूनच राजकारण माझ्या घरात आलेलं आहे. त्यानंतर जरी आम्ही त्या काळात राजे गटांवर काम करत होते माझे वडील, पण माझ्या वडिलांचे संबंध इतर पक्षाच्या लोकांशी चांगले राहिले. डॉक्टर कृष्णचंद्र भोवटे आमदार असताना आमच्या घरी येऊन बसायचे. मग ह्याच्यात कुठं दोस्तीत कधी अंतर आलं नाही. आणि ते तोच धागा पकडून मागं सुद्धा तुम्ही माझी मुलाखत घेतली बाळासाहेबाची ह्याची, की राजकारण दोस्ती आणायचं कारणच नाही ना. जो तो ज्या त्या क्षेत्रात असतो, ज्या त्या काम असतं, आणि राजकारण हे राजकारणापुरतंच मर्यादित ठेवायचं असतं, त्याला फार मोठं स्वरूप द्यायचं नसतं. असं लहानपणापासूनच आम्हाला ते बाळ कडू मिळालेले आहे आणि त्याचीच परिस्थिती आज तुम्हाला येत आहे.
खरं तर सर तुम्ही गेले अनेक वर्ष या क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात काम केलं, राजकारणामध्ये काम काम पाहिलं आणि इतक्या वर्षानंतरही तुमचं अजूनही राजकारणावरती इतकं अबाधित प्रेम आहे.
त्याला कारण एक आहे की लोकशाही मानणारा मी आहे. पुरोगामी महाराष्ट्रात फुले, आंबेडकर, राजेशाही राजर्षी शाहू महाराज, यशवंतराव चव्हाण साहेब ही जी दिग्गज मंडळी, हा ह्या ह्या दिग्गज मंडळीच्या मार्गदर्शनाखाली आमच्या कित्येक पिढ्या गेलेल्या आहेत आणि त्यांचे विचारच आज देशाला पुढे नेणार आहेत. जातीवादाला जर बाहेर ठेवायचं असेल तर फुले, आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, यशवंतराव चव्हाण साहेब यांचे विचार घेतले तरच उद्याचं राजकारण यशस्वी होणार आहे. हे हा धागा पकडूनच आम्ही राजकारणात गेलं पाहिजे, राजकारणात राहिलं पाहिजे. आणि राजकारणात जर राहिलं नाही तर आजची राजकारणाची जातीवादाची दिशा ही आपल्या देशाला, आपल्या समाजाला घातक ठरेल. म्हणून आम आम्ही घरात न बसता सक्रिय राजकारणात आलं पाहिजे, आपलं योगदान राजकारणासाठी दिलं पाहिजे. आणि राजकारण हे माध्यम आहे, समाजकारण राजकारणातनं समाजकारण करायचं असतं. आणि तो धागा पकडून मी सक्रिय राजकारणात पुन्हा या ठिकाणी आलेलो आहे. आणि सक्रिय राजकारणात येण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात, मी निश्चितच बाळराजे शिवरूप राजांचं मनापासून आभार मानेल की त्यांनी मला ह्या स मला ह्या फलटण शहराचे ओबीसी अध्यक्ष होण्याच्या ह्याच्यामध्ये त्यांचं योगदान सिंहाचं आहे. पुन्हा एकदा मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
इतक्या वर्ष सर खांद्या तुम्ही कार्यकर्ता म्हणून काम पाहिलं आहे आणि आता खांद्यावरती जबाबदारी आहे शहराध्यक्ष पदाची, याकडे कशी बघता?
आता पद मिळणं हे कुणालाही आवडतं, पण पद हे ज्या पद घेतो ते जनतेच्या सेवेसाठी घ्यायचं असतं. म्हणून मी हेतुपुरस्कार पद घेताना मला जी अपेक्षा होती की काम करायचं ठिकाणाचं पद पाहिजे. मग ओबीसी सेल ह्याच्यात इतका वाव आहे काम करायला, आणि म्हणून मी मी आग्रहाची भूमिका मांडली होती पदाधिकाऱ्यांकडे, मला ओबीसी सेलचंच अध्यक्षपद पाहिजे, मला इतर कुठलंच देऊ नका. मग त्याच्या पाठीमागची एक भूमिका होती की ओबीसी सेलमध्ये गोर गरीब अठरा पगड जाती बारा बलुतेदारांची ज्या काय उपेक्षा आहेत, ज्यांच्या काय अडचणी आहेत, तिथपर्यंत पक्ष पोहोचेल. पक्ष पोहोचल्यानंतर त्यांच्या अडीअडचणी काय असेल ती जाणून घेता येईल, आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्यानंतर पक्षाच्या ज्या योजना आहे, महाराष्ट्र राज्याच्या ज्या योजना आहेत मागासवर्गीयांसाठी, ओबीसीसाठी, एन टी एस टी ह्या स- सगळ्या समाजासाठी त्या योजना मला पक्षाच्या मार्फत फलटण तालुक्यात कशा आणता येईल हा धागा माझा महत्त्वाचा होता. म्हणून मी ह्या पदासाठी आग्रही होतो की मला काम करायची संधी. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पत्रकार आहात गोपने साहेब, मी तुम्हाला ह्या माझ्या कामाची पद्धतीचे तुम्हाला पावती या दहा बारा दिवसात येणारच आहे. प्रत्येक समाजात मी जाणार आहे, उपेक्षित समाज व ओबीसी समाजात जाऊन जाणार आहे. मग आमचे अठरा पगड जातीचा जो समाज असेल तिथं जाणार, त्यांच्या घरी जाणार, उठणार बसणार, त्यांच्या समस्या जाणून घेणार आणि त्या ठिकाणी तुम्हाला बोलवणार आणि प- परिस्थिती काय, कशी परिस्थिती आपल्याला कशी हाताळता येईल, काय करता येईल, ह्या पद्धतीने मी काम करणार आहे. पद हे माध्यम आहे, ते काय मिळवण्यासाठी नाही, ते काम करण्यासाठी. ह्याची जाणीव मला माझ्या पिढीजात घराण्यापासून आहे. त्यामुळे पद हे मिळवण्यासाठी मी कधीच वापरणार नाही, मोठेपणासाठी कधी वापरणार नाही, ते कामासाठी, कामाच्या योगदानासाठी त्या पदाचा उपयोग करील, हे तुमच्यापाशी आज मी ग्वाही देतो.
परवाच तुमची नियुक्ती झाली आणि तुम्ही लगेच कामाला लागला. गोसावी समाजाच्या वस्तीवरती जाऊन त्यांची भेट घेऊन आल्या, काय त्यांच्या समस्या आहेत नेमक्या?
अ, आता मी अ, गोसावी समाजाच्या ठिकाणी अ, गेलोच, पण वडार समाज, आमचा जो वडार समाज आहे, वडार समाजाच्या तिथे ठिकाणी गेलो. पहिल्यांदा तिथले वयोवृद्ध माणसांचा मी सत्कार केला की हे तुम हे माझं पद नाही आहे, हे तुमचं पद आहे, हे माझं पद नाही. आम्ही काल बाळासाहेब खलाटे पाटील तिथं गेलो, तिथल्या माणसाचा, वयोवृद्ध माणसाचा आम्ही स यथोचित सत्कार केला. <clears throat> त्यामुळे आमची भूमिका त्यांना ब- समजून सांगितली. त्यांच्या घराची नवीन पिढी आहे, तरुण पिढींना बोलवलं की आपल्याला एकत्र यावं लागणार आहे. आपल्याला ह्या राष्ट्रवादी अजितदादा गटाची जी काही भूमिका आहे, ओबीसी सेलच्या ज्या काही भूमिका आहेत, ती ओबी आपल्यापर्यंत, आपल्या घरापर्यंत कशा पोचतील ह्या ह्या पद्धतीने मी तिथं त्यांना जागृत केलेलं आहे. आणि त्याचा एक आठ दहा दिवसात तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल की ज्या ज्या समाजात जाईल, ज्या तिथं तिथं मी मिटिंग घेणार आहे, त्या त्यावेळेस आपल्याला बोलवणार आहे. पक्षाची भूमिका, ओबीसी सेलची, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची भूमिका, योजना ह्या संपूर्ण तालुक्यापर्यंत कशा आणायच्या. <clears throat> आणि आता नवनिव निर्वाचित आमदार आहेत, त्यांची माझी त्या दिवशी भेट झाली, त्याच्या अगोदर एक दोन भेटी झालत्या आणि त्यांनाही माझ्या कामाची पद्धत मी दाखवणार आहे, कारण त्यांचा माझा संपर्क कमी आहे. हा, पण आता इथून पुढं एकत्र काम करायचं ठरवलेलं आहे आणि त्या एकत्र काम करत असताना आमदारांना बरोबर घेऊन, शिवरूप राजांना बरोबर घेऊन आणि इतर पक्षाची जी काही बॉडी सगळ्यांना बरोबर घेऊन काम करणार आहे. आणि कामाची पद्धत माझी काय आहे किंवा कशी काम करावं, जनतेसाठी काम करावं. जनतेतनं माणूस मोठा होतो, कामातून माणूस मोठा होतो. पद हे माध्यम असतं, त्या माध्यम पदाचा उपयोग हे जनतेच्या ना नाडी ओळखण्यासाठी करायचा असतो. हे दाखवून देण्याचा मी एक लवकरात लवकर प्रयत्न आपल्यासमोर करणार आहे.
सर, इतक्या वर्ष तुम्ही राजकारणात आहात, मात्र सध्या जर आता बघितलं तर निष्ठेला कुठं किंमत राहिली नाही. आज एखादा कार्यकर्ता उठतोय, लगेच दुसऱ्या पक्षात जातोय, लगेच तिसऱ्या पक्षात जातोय. आपण बघताय आता दोन शिवसेना झाल्या, दोन राष्ट्रवादी झाल्या, कसं बघताय या राजकारणाकडं?
आता परवा दिवशी हा प्रश्न तुम्ही मला केला होता आणि कसं आहे की ह्याच्यात महत्वाकांक्षा एक येत असती. महत्वाकांक्षा का असू नये, <clears throat> मुख्यमंत्री कोणाला व्हायला आवडणार नाही, हा एक त्याचा भाग असतो. आणि निष्ठेच जर तुम्ही म्हणाल तर फॉर एक्झाम्पल मी परवाही उदाहरण दिलं की बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत वाढलेली शिवसेना, त्याची दोन शकलं झाली, <clears throat> तर तो भाग अलग झाला. राष्ट्रवादीची परिस्थिती तीच झाली. परिस्थिती कशी झाली, काय झाली ह्याच्यापेक्षा जर पक्ष कमकुवत झाला तर लोकशाही धोक्यात येते, एवढंच ह्या निमित्ताने मी सांगेल. आणि लोकशाही मजबूत करायची असेल तर पक्ष मजबूत केला पाहिजे. आणि त्या दृष्टीने मग आम्ही काय केलं की अजितदादांना पूर्ण ताकद फलटण तालुक्यातनं द्यायची. अजितदादांची कामाची पद्धत अजितदादांनी हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती. आणि मग आता कुठंतरी योगदान आपलं सुद्धा ह्या पारड्यात पडलं पाहिजे. आणि म्हणून अजितदादांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहून राष्ट्रवादी काँग्रेस बळकट कशी करता येईल अजितदादा गटाची, आपल्या गटाची, ह्याचा प्रयत्न आता इथून पुढं सातत्याने करताना तुम्हाला दिसेल.
फलटणच्या राजकारणाकडे सध्या कसं बघताय?
आता फलटणचं राजकारण एका वेग वेगळ्या क्षितिजावर आलेलं आहे. आज परवा मी विषय काढला की आता स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, तर मी त्याच्या अगोदर थोडंसं काही गो लिहिलेलं आहे ते वाचून दाखवतो की माझा विचार हे पक्षाच्या येण्यामागं काय आहे सांगतो. हा हे बघा, आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, विविध सहकारी संस्थेची निवडणूक प्रवेशद्वारावर उभी आहे. वेळ कमी आहे. अशा वेळी आपण आपल्या संघटनेमार्फत झंझावात निर्माण करून पक्षाची संघटनात्मक बांधणी तालुका पातळीपर्यंत करावी ही विनंती आहे. तसेच आगामी काळात लवकरात लवकर तालुका स्तरापर्यंत संघटनात्मक बांधणी करून त्याचे राज्यस्तरीय अधिवेशन घेऊन त्यावर शक्ती प्रदर्शनाचे शिक्कामोर्तब करावे ही विनंती. आपण म्हणजे ह्या ही भावना आहे माझी, संघटना मजबूत करा. आणि आज का करायची तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे पक्षीय राजकारण जरी बाजूला ठेवलं तर ही त्या त्या सभासदांवर येत आहे, त्या त्या भागातल्या व्यक्तीवर येत आहे तिथं. म्हणून मग पक्षही संघटनेच्या मार्फत लढवताना पण वैयक्तिकरित्या तिथला कार्यकर्ता कसा जगेल, तिथल्या कार्यकर्त्याची अडचण काय, ह्या सगळ्या समस्या बघितल्या पाहिजेत. तालुका स्तरापर्यंत पक्षाची बांधणी झाली तर ह्या संस्था आपल्या हातात यायला काय अडचण नाही. पण जर संघटना जर मजबूत नसेल तर फार परिश्रम घ्यावं लागेल. मग नेता आता तुम्हाला एक मी बारीक ऑब्झर्वेशन केलेलं आहे, विषयांतर होईल थोडंसं, पण पवार हा थोडक्यात पवार साहेबांच्या झंझावातामुळं पक्ष तरुण जायचा, पण विधानसभेच्या वेळेस जी परिस्थिती आली त्यावेळेस पक्ष संघटना कमकुवत पडल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्यावेळेस दिसून आलेल्या आहेत.
थोडक्यात थोडक्यात
त्यामुळे त्याचा मी जास्त इथं उहापोह करत नाही.
गणेश भोई स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये दिसणार का?
मी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दिसेल का नाही हा प्रश्न नाही आहे. मला जर लोकांनी ॲप्रिशिएट केलं, जनतेच्या हातात आहे, जनतेने जर ॲप्रिशिएट केलं तर मी येईल. मी माझी स्वतःची उमेदवारी लादायला माझा तो स्वभावच नाही की सत्तेसाठी आणि हे करणं की पुढं जाणं हे करणं, पण आपली कुवत बघून आणि माणसाचा सेन्स काय आहे, समोरचा सेन्स आहे काय. आता फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर श्रीराम कारखान्याचं देता येईल, <laughs> तर तिथल्या जर सभासदांना आवडत असेल तर निश्चितच मी त्याचा विचार करेल की नगरपालिकेला मी उभा राहणार नाही आहे, कारण ते माझं शेत जरी मी फलटण शहरात असेल तरी तो एज गेलेलं आहे माझं. न न नगरपालिकेत उभा राहण्याचं यंग मुलांनी उभं राहावं.
नगरपालिकेत आणि त्याच्यात काही जुनी माणसं असावीत, पण मेजॉरिटीने यंग पोरं जर नगरपालिकेत गेली तर आपल्या फलटण तालुक्याचा विकास व्हायला काय अडचण येणार नाही.
नगरपालिकेची निवडणूक काही दिवसांनी होऊ घातली आहे. राष्ट्रवादी भाजप एकत्र असणार, एकनाथ शिंदे यांचा पक्ष एकत्र असणार शिवसेनेचा, तुमच्यासाठी किती जागांची मागणी राहणार?
आता प्रश्न हा वरिष्ठ पातळीवरचा हा आहे की आणि जिथं ज्याची ज्याची ताकद असेल, ज्या त्या विभागात ज्या ज्या भागात ज्या पक्षाची ताकद असेल निश्चितच तिथं साधक बाधक चर्चा होऊन, तिन्ही पक्षाची चर्चा साधक बाधक चर्चा होऊन कुठेही मतभेद न होता माझ्या माहितीप्रमाणे जिथं ज्या पक्षाची ताकद आहे ती सीट ज्या त्या पक्षाला सोडली जाईल असा मला आत्मविश्वास आहे.
कार्यकर्त्यांसाठी, नव्याने पक्षात येणाऱ्यांसाठी काय संदेश द्याल, नेमका काय सांगाल त्यांच्यासाठी?
आता नवीन जे पक्षात येऊ पाहतायत, उलट मी म्हणतो न तरुण मुलांनी प पक्षीय राजकारणात आलं पाहिजे. देशाची लोकशाही बळकट करायची असेल तर तरुण मुलांनी पक्षीय राजकारणात आलंच पाहिजे. तुम्ही कोणत्याही पक्षात जा, पण पक्षीय राजकारणात तुम्ही आलं पाहिजे. त्याशिवाय भारताची लोकशाही ही भक्कम होणार नाही हे हे तुम्हाला सांगतो. म्हणून तरुण मुलांनी विशेष करून अठरा वर्ष ज्याला पूर्ण झाले त्यांनी सक्रिय राजकारणात आलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे.
कार्यकर्त्यांसाठी काय आवाहन कराल?
आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, कार्यकर्त्यांनी आता मरगळ झटकून दिली पाहिजे आणि मरगळ झटकून देऊन एक ध्येयानी आणि एक प्रेरित काहीतरी विषय घेऊन, यम घेऊन, योजना घेऊन सभासदांपर्यंत, मतदारांपर्यंत गेलं पाहिजे. आपली भूमिका त्यांना सांगितली पाहिजे, त्यांचे विचार, सभासदांचे विचार ऐकून घेतले पाहिजेत, मतदारांचे विचार ऐकून घेतले पाहिजेत, आपले विचार त्यांना सांगितले पाहिजेत, त्यातून काय मध्य निघतोय हे बघितलं पाहिजे. अशा पद्धतीने मी मार्गदर्शन सभासदांनाही करेल, सभासदांनी आम्हाला करावं. काय आमच्या चुका असतील तिथं आम्ही समजून उमजून चालू आणि समोरच्यांच्या चुका असेल तर ते दाखवाय सुद्धा मागं पुढं पाहणार नाही, हे हे निश्चित ह्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
सभासद नोंदणी सुरू झाली आहे, शहरामधले किती सभासद बनवणार आहात?
आता त्या दिवशी वरिष्ठ बाळासाहेब सोळसकर होते जिल्ह्याचे अध्यक्ष, शिवरूपराजे तालुका अध्यक्ष सचिनराव पाटील आमदार साहेब आणि नितीन काका पाटील खासदार साहेब हे सगळे होते. आणि साधक बाधक चर्चा झाली की दहा हजारचं टार्गेट फलटण शहरा फलटण तालुक्याला दिलेले आणि मग फल पण त्याच दिवशी तीन हजार पूर्ण झालते, माझ्या माहितीपर्यंत तीन हजार पूर्ण झालते. आणि आता इथनं पुढं दहा हजारचं जे टार्गेट आहे ते आता त्या दिवसानंतर माझी आमदार साहेबांशी जी गाठ नाही किंवा ते अधिवेशन चालू आहे महाराष्ट्र राज्याचं, ते तिकडे गेले असतील, पण मी निश्चित त्यांची एक दोन दिवसात कामाच्या निमित्ताने तालुक्याच्या ह्यात आपण विचारलेल्या प्रश्नाच्या दृष्टीने चर्चा निश्चित आमदार साहेबांशी करील आणि पुढची वाटचाल कशी आहे तुम्हाला निश्चित कळेल.
पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचा फलटण दौरा कधी असणार आहे? काय नियोजन त्या संदर्भात चालू आहे का?
आता अधिवेशन चालू आहे, त्यामुळं अ, एवढ्यात लवकर दौरा असेल असं मला तरी वाटत नाही. पण जर दौरा असेल तर तो निश्चित तुम्हाला विश्वासात घेऊन, पत्रकारांना विश्वासात घेऊन ते तुमच्या स- <clears throat> तुम्हाला ते सांगण्यात येईल, एवढं मात्र निश्चित आहे.
निश्चितच अ, फलटण शहरात गेल्या अनेक वर्षांपासून अ, या ठिकाणी सक्रिय कार्यकर कार्यकर्ते असलेले गणेश भोई सर, जे शिक्षण क्षेत्रातही त्यांनी भक्कम असे योगदान दिलेले आहे आणि आता राजकारणामध्ये आपली दुसरी इनिंग सुरू केलेली आहे. एक उच्च शिक्षित असलेले गणेश भोई सर आता फलटण शहरातील ओबीसीचे शहराध्यक्ष झाले आहेत. निश्चितपणानं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर आणि आमदार सचिन पाटील यांच्या बरोबर आता फलटण शहर असेल, तालुक्यात पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी ते कार्यरत राहणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी नमस्ते फलटणशी बातचीत करताना सांगितले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.
धन्यवाद. या.